महिलांचा विचार करणारे नरेंद्र मोदी देशातील पहिले पंतप्रधान, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान. जेव्हा पुरुषासोबत एक महिला आपली पायावर उभी राहते त्यावेळी संपूर्ण कुटुंब आपल्या पायावर उभं राहतं. नरेंद्र मोदी देशाचे पहिले प्रधानमंत्री आहेत ज्यांनी महिलांचा विचार केला. मोदींनी आदिवासी समाजाच्या विकासासाठी चोवीस हजार कोटी रुपये दिले. देश मोदी संपूर्ण आदिवासी समाजात परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. सबका साथ सबका विकास म्हणून मोदींची ट्रेन विकासाच्या पुढं जात आहे. दुसरीकडे काय अवस्था आहे? राहुल गांधींकडे डब्बेच नाही आहेत, तिकडे सगळी इंजिनच आहेत. राहुल गांधी म्हणतात ना मी इंजिन आहे, शरद पवार उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन मुलायम सिंग यांचा मुलगा आणि लालू प्रसाद यादवांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. यांच्या इंजिनमध्ये बसायला सामान्य माणसाला जागा नसते, इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो, असं म्हणत फडणवीसांनी काँग्रेससह इंडिया आघाडीवर टीकास्त्र डागलंय. फडणवीस हिना गावित यांच्या महायुतीच्या प्रचारसभेत बोलत होते.
गेला तर मॅनेजर विचारायचा, तुमच्याकडे तारण ठेवायला जमीन आहे का, तुमच्याकडे कोणी सरकारी व्यक्ती गॅरंटर आहे का, असेल तरच लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं या सगळ्या लोकांची गॅरंटी मी घेतो आणि साठ कोटीपेक्षा जास्त लोकांना त्या ठिकाणी मुद्राचं लोन मिळालं. आता दहा लाखाच्या ऐवजी वीस लाखाचं लोन मोदीजी देणार आहेत. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आमच्या माता भगिनी आहेत ज्या आपल्या पायावर मोदीजींनी उभ्या केल्या आहेत. एवढंच नाही, देशामध्ये ऐंशी लाख बचत गट मोदीजींनी तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले आणि त्या माध्यमातून दहा कोटी महिलांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आणि त्यातल्या तीन कोटी महिलांना आता मोदीजी लखपती दीदी बनवतायत आणि येत्या काळामध्ये पूर्ण दहा कोटी महिला या लखपती होतील. हा मोदीजींचा या ठिकाणी महिलांच्या प्रती संवेदना आहे, हा संदेश आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजी असं म्हणतात, एक पुरुष जेव्हा आपल्या पायावर उभा राहतो त्यावेळी केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण जेव्हा एक महिला आपल्या पायावर उभी राहते त्यावेळी पूर्ण कुटुंब पायावर उभं राहतं. आणि म्हणून पहिल्यांदा देशाचा प्रधानमंत्री असा आहे की ज्या व्यक्तीने महिलांचा विचार केला. आज आमच्या आदिवासी समाजाकरता देशामधली आतापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी योजना जनमन योजना, चोवीस हजार कोटी रुपये हे आदिवासी समाजाला मोदीजींनी या ठिकाणी दिले आणि त्यातनं आदिवासी समाजामध्ये पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींचा आहे. बंधू भगिनींनो, या देशाच्या इतिहासा
Bureau report, S B N Marathi, Mumbai.